करा. आज दिनांक 20 जून 2024 या दिवशी लोकशाही विचारांचा रक्षक दैनिक रिपब्लिकन गार्ड 32वा वर्धापन दिनानिमित्त आज या ठिकाणी नांदेडचे Republican Party of India Athawale गटाचे महानगर संघटक अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत विजयदादा सोनवणे यांच्या दैनिक रिपब्लिकन गार्ड 32वा वर्धापन दिन आपण या दिवशी साजरा करत आहोत. तरी या वर्धापन दिनानिमित्त दादांनी आज गेले 32 वर्षापासून हे रिपब्लिकन गार्ड वाचकापर्यंत अनेक जणांची मनपसंती हा रिपब्लिकन गार्ड म्हणून आहे. दादा, या रिपब्लिकन गार्ड 32वा वर्धापन दिनानिमित्त आपण काय देत, या निमित्तानं काय संदेश देणार?
दैनिक रिपब्लिकन गार्डच्या वर्धापना दिनानिमित्त मी वाचकांना आव्हान करतो तो यांनी या देशातले, महाराष्ट्रातले छोटे मोठे जे वृत्तपत्र आहे ते जिवंत ठेवण्याचं काम वाचकांचं आहे. कारण मोठ्या वृत्तपत्रामध्ये गोरगरीब दीनदलित समाजाला न्याय मिळत नसल्यामुळे या छोटे मोठे वृत्तपत्र मोठ्या प्रमाणामध्ये जनआंदोलन उभं करण्याचं काम हे छोटे मोठे वृत्तपत्र करत असतात. म्हणून वृत्तपत्र हे जिवंत राहिले पाहिजे. त्याकरिता सर्व वाचकांनी त्या वृत्तपत्र सर्व वृत्तपत्र वाचले पाहिजे असा दृष्टिकोन ठेवून त्यांना पुढं चालण्यासाठी प्रोत्साहनपर वाटचाल केली पाहिजे असे मला वाटते.
दादा, या सोशल मीडियाच्या माध्यमातून व वृत्तपत्रच्या निमित्तानं भरपूर वृत्तपत्र या ठिकाणी उपलब्ध झाले आहेत. तरी रिपब्लिकन गार्ड हा दुसऱ्यापेक्षा वेगळा म्हणून काय आहे? वेगळं पण काय आहे आपल्या रिपब्लिकन गार्डमध्ये?
वेगळेपणाने मी जेव्हा 1992मध्ये हे वृत्तपत्र सुरू केलं त्यावेळेस वृत्तपत्राची फार कमतरता आणि वृत्तपत्र नव्हतेच. दलित समाजाच्या, बहुजन समाजाच्या व इतर सर्व जाती धर्माच्या लोकांच्या समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम यातल्या वृत्तपत्राने काही अंश कमी केलं आहे आणि दलितावर अन्याय अत्याचारात न्याय मिळवून देण्याचं काम या वृत्तपत्राने काही केले नाही. प्रस्थापित पत्रकारांनी, वृत्तपत्र संपादकांनी दलितावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला ज्याप्रमाणे वाचा फोडायला पाहिजे त्या पद्धतीने वाचा फोडल्या नसल्यामुळं दैनिक रिपब्लिकन गार्डची स्थापना 1992मध्ये केली आणि ते वृत्तपत्र आजपर्यंत आम्ही चालू ठेवलेले आहे. छोटे मोठे कुठलेही वृत्तपत्र असो, हे वृत्तपत्र जिवंत राहिले पाहिजे हा दृष्टिकोन ठेवला पाहिजे. कुठलंही वृत्तपत्र मेलं नाही पाहिजे किंवा कुठलंही वृत्तपत्र फुटलं नाही पाहिजे. वृत्तपत्र हे जिवंत वृत्तपत्र राहिलं पाहिजे.
थोडं थांबव. दादा, अगोदरचा काळ हा पॅन्थरचा काळ होता. फुले शाहू आंबेडकर चळवळ ही पॅन्थरच्या नावानं ओळखली जायची. पॅन्थर म्हणला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरीचा चळवळीचा युवा नेता असं समजलं जायचं. अगोदरच्या पॅन्थरमध्ये आणि आताच्या पॅन्थरमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
1972-73च्या पॅन्थरमध्ये एक समाजाबद्दल आत्मीयता आणि निस्वार्थपणा कार्यकर्त्यामध्ये होता, जिव्हाळापणा होता किंवा एका कुटुंबामधले असल्यासारखं चळवळीमध्ये वाहण्याचं काम करत होता. म्हणून हल्ली कार्यकर्त्यांचं वृत्ती ही व्यवहारिक आणि कमर्शियल झालेली आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांनी अगोदर दीन दलित, बहुजन, OBC व इतर सर्व जाती धर्माच्या लोकांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम सातत्याने युवा पिढीनं सुरू केलं पाहिजे. कुठल्याही कशाचीही आमिष किंवा कुठल्याही याची काय आपल्याला भेटेल अशा प्रकारची अपेक्षा न बाळगता खऱ्या अर्थाने आपण समाजाची सेवा करण्याचं काम हे सामाजिक आणि राजकीय चळवळीमधून आपण केलं पाहिजे असं मला वाटतं.
रिपब्लिकन गार्डचे रिपाईचे यांनी सलग तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिमंडळ त्यांना पुन्हा एकदा मिळालेलं आहे. तरी दादा, या आपल्याला तिसऱ्यांदा आपला समाजातील एवढा प्रतिष्ठित नागरिक तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्री होणं म्हणजे आपल्या समाजासाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. तरी या केंद्रीय याच्यातून आपल्याला काय काय त्याच्यातून साध्य होईल व आपल्या समाजासाठी यांच्यातून काय नेतृत्व होईल?
रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा समाज कल्याण मंत्री, केंद्रीय मंत्री यांना पुन्हा केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये प्रवेश दिल्याबद्दल सर्व नेत्याचे आभार व आठवले साहेबाचे ही त्यांना मंत्री झाल्यामुळे माझे आभार आहे. आपण सत्ताधारी जमात आपण बनली पाहिजे असं बाबासाहेबाचं ध्येय धोरण होतं. परंतु ते आपण कुठंतरी आपापसामध्येच भांडत बसल्यामुळं आपण सत्तेच्या दूर आपण राहिलेलो आहोत. तेव्हा मला असं वाटते की आपण समाजाचं एकीकरण झालं पाहिजे आणि समाजातून एकीकरण होऊन सर्व नेत्यांनी एकत्र होऊन एक संघ रिपब्लिकन पक्ष चालवला पाहिजे आणि समाजाची दिशाहीन समाजाला पुढं घेऊन जाण्याचं काम आपल्या तरुणाने आणि सर्व मंडळीने केलं पाहिजे असं मला वाटतं.
अतिशय चांगल्या प्रकारे दादांनी या ठिकाणी या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्यात. सर्व नवतरुणांना आवाहन केलं की त्यांनी या रिपब्लिकन गार्डमधून वाचकांनी याचा वाचून आनंद घ्यावा व दादांनी रामदास आठवले साहेब यांना तिसऱ्यांदा मंत्रिपद भेटलं याच्यामुळं त्यांचंसुद्धा या ठिकाणी कौतुकास्पद अभिनंदन केलं आहे. तरी.